धुळे जिल्ह्यात ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान सहा पिस्टल आणि चार तलवारी जप्त. धुळे जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वी पोलीस प्रशासनाने केलेल्या नाकाबंदी आणि ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान सहा पिस्टल आणि चार तलवारी जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. या कारवाई दरम्यान रेकॉर्डवरील गुन्हेगारांना देखील तपासण्यात आले असून नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांकडून तब्बल एक लाख तेवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आली असून जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या उद्देशाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या सूचनेनुसार उपअधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी धुळे जिल्ह्यात नाकाबंदी आणि ऑल आऊट ऑपरेशन राबवण्याचे निर्देश दिले होते. याशिवाय विनापरवाना तलवार बाळगणाऱ्या तीन जणांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडून दोन तलवार, एक कोयता आणि एक चॉपर जप्त करण्यात आला आहे. यात धुळे शहरातील रोहित संतोष गवळी, दोंडाईचामधील शाहिद शहा जावेद शहा, मोहाडीनगर पोलीस ठाण्याच्या परिसरातील अजय संदीप सोनवणे, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या परिसरातील नाझीम बाली तर पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या परिसरातील गणेश चंद्रकांत गवळी यांचा समावेश आहे.
अ, काल रात्री धुळे जिल्ह्यामध्ये आपण आचारसंहितेच्या अगोदर एक विशेष ऑपरेशन ऑल आउट मोहीम घेतली होती. त्या अनुषंगाने आपण मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एकूण सहा पिस्टल्स, सात राऊंड्स आपण अ, जमा जप्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण चार तलवारी देखील या ठिकाणी <clears throat> जप्त केलेल्या आहेत. आपण हिस्ट्री शीटर जवळजवळ चाळीस त्याच्यामध्ये चेक केलेले आहेत. एकवीस ड्रंक अँड ड्राईव्ह, म्हणजे दारू पिऊन वाहन चालवणे याच्या केसेस आपण केलेल्या आहेत. समन्स आणि वॉरंटची बजावणी आपण जवळजवळ तीस अशी केलेली आहे. तीन जे पाहिजे असलेले आरोपी होते, जे आपल्याला मिळत नव्हते, ते देखील आपण काल पकडण्यामध्ये यशस्वी झालो होतो आणि साधारणतः दीडशे मोटर वाहनाच्या केसेस आपण अ, के- केलेल्या आहेत. या अनुषंगाने आपण काल धुळे शहरामधले जेवढे जिम्नॅशियम्स आहेत, असे तीस जिम्नॅशियम्स आपण चेक केले आहेत. त्याच्यातून अशी एक बातमी होती की त्याच्यामध्ये मिफिटरमाइन सल्फेट याचं इंजेक्शन बॉडी बिल्डर्स लोकांना दिलं जातं आणि ते अवैध आहे, ते बॅन आहे. त्याचे देखील आपण झाडाझडती आपण करण्यात आली आणि संबंधित यांना नोटिसेस देखील अ, देण्यात आलेल्या आहे.